नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. काही दिवस एक दहा पंधरा दिवस गॅप पडलेला आहे, कारण दिवाळीच्या सुट्टीनंतर जरा बालाजीला वगैरे गेलो होतो. पुन्हा आपण विषय घेऊन आलेले आहोत. वृश्चिक राशीमध्ये सध्या बुध आहे आणि तो शत्रू राशीमध्ये आहे आणि या राशीच्या लोकांनी जास्त करून जपून राहायचं आहे. आणि सध्या राजकारणाचे निवडणुकीचे दिवस आहेत. निवडणुकीमध्ये जे उभा राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा आणि राजकारणाच्या नेत्यांनी सुद्धा जपून राहायचं आहे, कारण बुध हा वाणीशी, कागदपत्राशी असा संब बोलण्याशी असा संबंधित बुध असा हा ग्रह मंगळ राशीच्या म्हणजे शत्रू राशीच्या वृश्चिक राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. अशा लोकांनी जास्त का जपून राहायचं आहे आपण बघायचं आहे आणि प्रत्येक राशीवरती याचा परिणाम काय होणार आहे हे बघायचं आहे. प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत असतो आणि तसा त्याला गोचर असं नाव दिलं जातं आणि अशा गोचरीने बुध हा मंगळाच्या राशीमध्ये येत आहे आणि तो किती तारखेपर्यंत असणार आहे? तीन जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. आपल्याला माहितीच आहे की सध्या म्हणजे राजकारणी लोकांनी अनेक भरपूर पैसा ओतला जातो, त्याच्यातून रिझल्ट मिळवण्याचे म्हणजे जुगारच आहे आणि पूर्ण शंभर टक्के त्याच्यामध्ये योगदान दिलं जातं. आणि काही वेळेला जर अशा ठिकाणी जर फसवणुकीचे जर जर असे काही म्हणजे जर परिणाम होणार असतील तर सांभाळून राहणे हे गरजेचं आहे. जास्त करून या राशीच्या लोकांनी बघूया कुठल्या राशी आहेत. मेष राशीपासून चालू करूया. मेष राशीला हा जो वृश्चिक राशीचा बुध आहे हा कितवा येतोय आपण बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे मेष राशीला आठवा बुध येत आहे. बुध हा मेंदूचा सुद्धा कारक आहे आणि जास्त करून मेष राशीच्या लोकांनी हा या ठिकाणी आठव्या स्थानामध्ये येत असल्यामुळे डोक्याला इजा होणार नाही ही जास्त काळजी मेष राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. वाहन सांभाळून चालवायचं आहे, अपघात होणार नाही जास्त करून आणि डोक्याला मार बसणार नाही ही काळजी मेष राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. वृश्चिक राशीच्या लोकांना हा सातवा बुध येतोय, वृश्चिक राशीचा बुध. असा हा बुध सातव्या स्थानामध्ये येणं हा अनिष्ट समजला जातो, त्यामुळे पती पत्नीमध्ये वाद होण्याची शक्यता या ठिकाणी जास्त आहे वृषभ राशीच्या लोकांच्यासाठी. मिथुन राशीच्या लोकांना हा सहावा बुध येतो वृश्चिक राशीचा आणि शत्रू लोक जरा त्रास देणं या दरम्यान कालावधीमध्ये हे ब जास्त करून अनुभवायला त्यांना येऊ शकतं. शत्रूंपासून सांभाळून राहायचं आहे. आणि मिथुन राशीचे जे राजकारणी सुद्धा जे लोक आहेत त्यांनी सुद्धा जास्त करून शत्रूंचा त्रास होणार नाही अशी काळजी मिथुन राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. कर्क राशीच्या लोकांच्यासाठी पाचव्या स्थानामध्ये आहे. संतती स्थानामध्ये येत असल्यामुळे संततीबाबत थोडा त्रास होण्याची शक्यता आहे. शिक्षणामध्ये त्रास होऊ शकतो. सिंह राशीला चतुर्थ स्थानामध्ये येतोय. चतुर्थ स्थान सुखस्थानामध्ये म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण काही गोष्टी केलेल्या असतात पण त्यामध्ये यश या दिवसापर्यंत येणं कठीण आहे. त्यामुळे सुख मिळणं थोडंसं त्रासदायक होणार आहे, किमान मानसिक सुख तरी. कन्या राशीला तिसरा तिसरा येतोय आणि कन्या राशीला तिसरा येत असल्यामुळे तिसरं स्थान हे कागदपत्रांचं, पराक्रमाचं असं हे स्थान आहे आणि त्यामुळे या राशीच्या लोकांनी थोडंसं बोलण्यापासून, शेजाऱ्यांपासून भांडण होणार नाही, कागदपत्रातून फसवणूक होणार नाही, हे काळजी या राशीच्या लोकांनी जास्त करून घ्यायची आहे. पुढचाच व्हिडिओ मी तुम्हाला तूळ वृश्चिक मिथुन, तूळ वृश्चिक धनु मकर कुंभ आणि मीन उद्याचा आपण हा व्हिडिओ बनवूया, कारण एकच व्हिडिओ हा फार मोठा होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवर. नमस्कार.